परभणी जिल्ह्यात संविधान तोडफोड प्रकरणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाऊ नि निकाळजे यांच्या आदेशानुसार आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तीव्र आंदोलन करण्यात आले आहे. परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृती तोडफोड करणाऱ्या समाजकंटकांवर कठोरच्या कठोर शासन करून त्याला राजद्रोहाचा गुन्हा दाखल करून शासन करण्यात यावे व निरपराध भीमसैनिकांवरील गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे व भीमसैनिक शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या वकील अभ्यासातील तरुणाचा मृत्यू झालेला आहे, त्या मृत्यूची स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमच्या माध्यमातून चौकशी व्हावी. या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या वतीने तीव्र असे आंदोलन करण्यात आले. त्यासमयी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांनी आपले मनोगत व्यक्त करून जाहीर निषेध केला आहे. त्यासमयी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष दादासाहेब होवाळ, महाराष्ट्र राज्य संघटन कैलास जोगदंड, महाराष्ट्र राज्य महिला उपाध्यक्ष प्रियदर्शनीताई निकाळजे, पुणे शहराध्यक्ष अशोक जगताप, पुणे शहर सचिव रवी क्षीरसागर, युवक अध्यक्ष सुहास गायकवाड, दौंड शहराध्यक्ष शशांक गायकवाड, पुणे शहर उपाध्यक्ष नवनाथ नेटके, विद्यार्थी आघाडी पुणे शहर अध्यक्ष अविराज चव्हाण, रुग्ण सहायता समिती अध्यक्ष शंकर पटेकर, पुणे शहर कार्याध्यक्ष श्रद्धा निकाळजे, पुणे शहर उपाध्यक्ष वनिताताई चव्हाण, विवेक रुपे, पुणे जिल्हा युवक उपाध्यक्ष अमोल साबळे, पुणे जिल्हा सचिव विनोद काळेबाग, हडपसर विधानसभा अध्यक्ष कृष्णा कदम, नवनिर्वाचित पुणे जिल्हा उपाध्यक्ष संतोष लोंढे, पश्चिम महाराष्ट्र सचिव सतेश हिरवे, हवेली तालुका उपाध्यक्ष संतोष वाघचौरे, पश्चिम महाराष्ट्र सचिव अरुण भाऊ भालेराव वेल्हे, तालुका अध्यक्ष सिद्धार्थ गायकवाड, शिरूर तालुका अध्यक्ष सुहास कदम, मुळशी तालुका अध्यक्ष अभिषेक गायकवाड, पुरंदर तालुका अध्यक्ष विनोद धेंडे, पिंपरी चिंचवड सोशल मीडिया अध्यक्ष सागर इजगज व सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे पुणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व ता सर्व तालुक्याचे पदाधिकारी, पुणे शहर व पिंपरी चिंचवड शहर पदाधिकारी उपस्थित होते.
पंच्याहत्तरवा संविधान नुकताच आता पार पडलेला असताना काही समाजकंटक परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या संविधानाची प्रतिकृती तोडफोड करून समाजामध्ये अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपल्या भीमसैनिकांवरती लाठी हल्ला करून त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न करत आहे. तरी माझं एकच सरकारला सांगणं आहे की हे त्वरित थांबवा, अन्यथा येणाऱ्या कार्यकाळामध्ये राज्यभर देशभर आंदोलन होतील आणि आमचा जो समाज बांधव भीमसैनिक त्याचा लाठी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे त्याची स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमच्या माध्यमातून चौकशी करून त्या अ, संबंधित आरोपींना व संबंधित अ, पदाधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना त्वरित शासन करावं अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मागणी आहे. आणि ज्या भीमसैनिकांवरती, निरपराध भीमसैनिकांवरती जो अ, खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते सर्व खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे असं आम्ही आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निवेदन सादर करतो आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो. जय भीम, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
प्रश्न पडतोय. गेल्या तीन चार दिवसापूर्वी परभणी येथे झालेल्या संविधानाच्या विटंबनेनंतर तिथे जो जनक्षोभ उसळला होता त्यांच्याशी योग्य ती चर्चा इथल्या सरकारमध्ये असणाऱ्या, इथल्या प्रशासनामध्ये असणाऱ्या आणि इथल्या सत्तेत असणाऱ्या भाजपच्या युती सरकारने कुठलीही चर्चा न करता, आश्वासक शब्द न देता आपली जातीवादी मनोवृत्ती पोलिसांच्या दडपशाहीच्या माध्यमातून दाखवलेली आपण पाहिलंय. आंबेडकरी चळवळीच्या ज्या अस्मिता आहेत, ज्या संवेदनशील गोष्टी आहेत, जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट करून आंबेडकरी समुदायाला भडकवण्याचं काम इथलं सरकार करतंय.